नमस्कार पोरांनो, कसे आहेत कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच राहा. आणि खूप थंडी पडलेली आहे, तर काळजी घ्या थंडीची जरा, ओकेमध्ये. आणि आज एक कहाणी घेऊन आलो मी मित्रांनो. मी एक Dhadakebaaz या चॅनलचा एक पात्र डॅनी आबाजी म्हणजे तुमचा आजोबा. तर कहाणीचं नाव आहे शेली. या शेलीमध्ये शेली म्हणजे ती एक भुताटकीची शेली आहे. तर तुम्ही कहाणी ऐका माझ्याकडून, कशी काय वाटते कहाणी ती, आणि सपोर्ट करा पोरांनो. चला बघा पुढे कहाणी.
आजोबा आजोबा तुम्हाला डॅनी आबाजी आबाजी तुम्हाला बरेच जरा शोधला आम्ही. अं, कुठे होते तुम्ही? कुठे होते? दिसलेच नाही ते. इकडे बसलेत का?
अरे थंडी लागते ना पोरांनो, त्याकडे उन्हावर बसलो मस्तपैकी गार्डनमध्ये बेंचवरती. काय काम काढलंय माझं तुम्हाला?
काय डॅन्या भजी हंक तुम्ही म्हटलं गेलं, मी जरा बाहेर होतो ना, गावाबाहेर होतो ना एक महिना, आता आलो. म्हटलं तुम्ही गेलं बिलं काय हंत.
चंपा नालायका, नीट बोलतो नाही का? हा आलाय तर नीट बोल का नाही? हा विचारपूस कर काय तब्येत पाणी काही हे बोल, मा वरती जाऊ वाट बघतो का तू चंपिया?
अरे डॅन्या भजी अशीच रे आपली थट्टा मस्ती केली तुमची. अरे आजोबा आजोबा तुमचं जाम मोठं काम आहे.
अरे पण काय काम आहे सांगतीन तर मला माहिती पडेल, मला काय ऑटोमॅटिक करणार आहे काय काम आहे ते?
चल पोरं काय सांगित नाही तर मी सांगतोय. डॅन्या भजी आम्हाला मस्त की गोष्टी ऐक ना, भुताई गोष्टी ऐकू तुमच्या जवळची, खरं प्लीज आम्हाला गोष्टी ऐकू आहे ती बोला, त्या त्यासाठी आम्ही तुम्हाला शोधत शोधत आलो. हो हो डॅन्या भजी please please please
please please आम्हाला गोष्टी सांगा ना, गोष्टी सांगा ना, छान छान गोष्टी सांगा ना भूताची.
ठीक आहे ठीक आहे, गोष्टी सांगतो तुम्हाला मी, पण आता नाही जमणार. आता मला जरा कसं तरी झालं थकवा. तुम्ही दुपारी मला भेटा आपल्या जुन्या वाड्यामध्ये. ते जुन्या वाड्यामध्ये घर आहे ना, तिकडे भेटा. आपण तिकडे मस्त तुम्हाला गोष्ट सांगतो, बसून मस्त गप्पा गोष्टी करूया आणि तुम्हाला मस्त भूताची कहाणी सांगतो.
ओके ओके आजोबा, जमते जमते, मस्त की जमते मग. लय भारी होत आहे भूताची गोष्ट सांगा मला.
अरे पण डॅन्या भजी दुपारची म्हणजे किती वाजता येऊ नक्की आम्ही?
अरे अडीच वाजता ना, दोन वाजून तीस मिनिटां.
हो हो आम्ही आलो आलो ना, आ, इथं अडी अडीच वाजता. हां ज- जुन्या वाड्या जरा ना घर आहे तिकडे ते. हा, हो हो आलो.
वा वा, सगळं वेगळं आलं तुम्ही. हां आपले झाबरून मोठे पाटील नाही आला?
धन्या भजे झाबरू दादा ना ते तो दादा अं, कुठं बाहेर बाहेर गेले, बाहेर गेले ना, तर त्यामुळे ते आलं नाही. ते येणार केलं तर गोष्ट ऐकवला, पण ते बाहेर गेले.
अरे का, ठीक आहे ठीक आहे, मग चालते. आपण गोष्टीला तर सुरुवात करूया थोड्या वेळाने.
चला आजोबा लवकर लवकर सुरुवात करा गोष्टी, आम्हाला गोष्टी खूप आतुरता आहे तुमच्याकडून गोष्ट ऐकू खूप आतुरता झाली आहे मला. आजोबा आजोबा सुरुवात करा ना गोष्टी.
चला पोरांनो, गोष्टीला मी सुरुवात करतो. गोष्टी नाव आहे शेली. तर ही गोष्ट तेव्हाची आहे जेव्हा माझे पंजोबा तरुण होते, नुकतंच त्यांचे लग्न झाले होते. त्यावेळेस गावात वाहन नसायचे. गावातील लोक पायची किंवा बैलगाड्यांनी प्रवास करीत असत. एकदा माझ्या पणजीला म्हणजे वडिलांच्या आजीला माहेरून बोलावले आले होते. माहेरून काही मं मंडळी पणजीला ने नेण्यास घरी आले होते. तेव्हा पंजोबा त्यांच्यासोबत बैलगाडीतून पणजीला सोडण्यास निघाले. गाव फार असे लांब नव्हते, बैलगाडीने तासभर अंतरावरच होते. तर पंजोबा सोडायला गेले तेव्हा दुपार होती. घरी पोचल्यावर पोचल्यावर दुपारी उलटून गेली होती आणि अंधार पडू लागला होता. पंजोबांच्या सासऱ्यांनी त्यांना घेऊन तेथेच रात्र थांबवण्याची विनंती केली व त्यांनी जेवण करण्यास होकार दिला, पण रात्रीच्या निघणार असे सांगितले. रात्री जेवण उरकल्यावर पंजोबा घरी जाण्यास निघाले तेव्हा रात्रीचे दहा वाजून गेले होते. सोबत मेहुणा येण्यास तयार झाला, पण पंजोबांनी त्यांना सोबत घेण्यास मनाई केली आणि ते एकटेच पायी निघाले. रात्रीचे शुद्ध चांदणे पसरले होते. गावाची वेस ओलांडून पंजोबा मुख्य रस्त्याला आले. खडकाळ रस्त्यातून थोडे अंतर चालून गेल्यावरती त्यांना डोंगर चढून जाण्याचा निर्णय घेतला, कारण डोंगर चढून उतरल्यावर गाव जवळच होते आणि वेळही कमी लागला लागला असत.
वा वा आजोबा, गोष्ट खतरनाक आहे, मनाला भिडली गोष्ट आहे, जामभारी गोष्ट आहे. पुढे कंटिन्यू चालवलं ना, सावका सांगा, तुम्हाला खोकला येते ना मध्ये मध्ये, माहिती आहे तुमची तब्येत बरी नव्हती, वय पण झाले तुमचं, तर सावका सांगा गोष्ट आम्हाला.
चला पोरांनो, गोष्टीला पुढे सुरुवात करतो. तर पंजोबा डोंगर चढू लागले. चंद्राच्या निळसर प्रकाशात पायवाट स्वच्छ दिसत होती. पंजोबा चालत चालत बरेच पुढे आले तेव्हा त्यांना एक शेली दिसली. एवढ्या रात्री ही शेली इथे कुठून आली असं म्हणून त्यांनी झटपट झटप घालून त्या शेलीला पाय ओढले आणि तिला उचलून आपल्या खांद्यावर घेतले. शेली खांद्यावर गप्प बसून होती. तिने दोन्ही पाय आजोबांच्या घट्ट पकडून धरले होते. थोडे अंतर चालून गेल्यावर एक छोटा ओढा लागला. ओढ्यात ओढ्याला उथल पाणी होते. पंजोबा पाण्यात उतरले आणि हळूहळू सावरत चालू लागले. पाणी गुडघ्यापर्यंत आले होते. पंजोबा शेलीला घट्ट पकडून हळूहळू सावरत ओढ पार करत होते आणि अचानक त्या शेलीने पाय हळूहळू लांब पसरट होऊ लागले. त्या शेलीचे म्हणजे पाय होते ना, ते हळूहळू लांब पसरट होऊ लागले. ती भुताटकीची शेली होती. बघता बघता त्या शेलीचे पाय ओढ्याच्या पाण्यात टेकले. अरे बापरे, या आजोबा तर खूप भीतीने हे होऊन गेले पंजोबा. हे बघून पंजोबांनी त्या शेलीला उचलून गरगर फिरून दूर ओढ्यात अलीकडे फेकून दिले आणि झपझप पाय ओढीत ते ओढ्याच्या पलीकडे आले. मागे वळून न पाहता ते भराभरा पुढे खूप जोराजोराने चालू लागले चालू लागले तेव्हा एक आवाज आला, आज वाचलास. ती शेली बोलली, आज वाचला. म्हणजे ती भुताटकीची शेली होती आणि ही भुताटकीची गोष्ट होती. ते भूताने शेलीचं रूप घेऊन आली. कशी वाटली मित्रांनो, पोरांनो गोष्ट ही?
आजोबा गोष्ट तर लई भारी होती, एक नंबर गोष्ट होती, पण लगेच संपली. जास्ती मोठी गोष्ट नव्हती, म्हटलं जाम मोठी गोष्ट सांगेल तुम्ही, छोटीच गोष्ट होती.
अरे पोरंदो न चंप्या, जरा माझी तब्येत खराब आहे, जरा थ आपली थंडी किती पडली, जोरदार थंडी पडली यंदा माहिती आहे की, त्याच्यामुळे जरा तब्येत खराब आहे, माझी तब्येत ठीक नाही म्हणून छोटी गोष्ट म्हणजे नेक्स्ट टाईम मला खूप मोठी गोष्ट आहे भूताची. तर आता ह्याच्या पुढे यावेळी एवढीच गोष्ट.
ओके ओके आजोबा, चालते चालते.
आजोबा काय पण सांगा तुम्हाला, पहिले तुम्ही तब्येती काळजी घ्या. गोष्ट काय होती सारखी एक नंबर गोष्ट वाटली, जाम भारी गोष्ट नाही. म्हणजे ते शली शलीमध्ये भूत होतं, म्हणजे भूतन शली रूप घेतली तर खतरनाक गोष्ट.
पोरंदो नेक्स्ट टाइम तुम्हाला मस्त चांगली भुताची गोष्ट सांगेन ना, तेव्हा आपले जाबरू बिबरू सगळं आला ना काय तर मस्त मोठी गोष्ट सांगू बाबू. हां टेन्शन घेऊ नका. आता एक बारकीच गोष्ट करा, छोटी गोष्ट म्हणजे. हां हां हां
असं आपण गेलतो ना, ते काम तर झालं सगळं आपलं, पण काय करणार, आज आपली मस्त आजोबाई कहाणी होती आज. आज कहाणी मिस झाली. नेक्स्ट टाइम नक्की जाऊ आ- आजोबा गोष्ट ऐकायला आपण. आजोबा मस्त छान छान भुता गोष्टी सांगताय, बरेच कना कना गोष्टी सांगताय.
हो ना जाबरू, आज आपली मस्त भूताची गोष्ट गेली. आपली डॅनी आबाची एक नंबर आणि छान छान गोष्टी काय सांगतात, भारी सांगतात, मस्त गोष्टी सांगतात. आपलं त्या दिवशी मस्त ती बाधा सांगितली गोष्ट बघ, बाधा मस्त भारी गोष्ट होती. आता कोणती गोष्ट सांगितली का मी आज पण मस्त चांगलीच भूताची गोष्ट सांगितली ती सांगितली असेल बहुतेक. मग काय करणार, आपलं काम अर्जंट होतं ना, त्यासाठी आपण मीच झालो. आयला आपला थोडे लवकर आले असतं तर आजोबाला नाही काय नाही, आजोबा नंतर भेटलेच आपल्याला, तेव्हा मग सांगू त्यांना आपण की आम्हाला एक छानशी गोष्ट सांगा.
आपण एक काम करू, नेक्स्ट टाइम ना डॅनी आबाजीला भेटवतील ना, त्याला काहीतरी मस्त की खायला काहीतरी चांगली मस्त घेऊन जाऊ मस्तपैकी त्यांना. म्हणजे असं अं, कसं आता ते म्हातारे झालेत ना, तर त्यांना खायला काहीतरी चांगलं फ्रूट वगैरे घेऊन जाऊ आपण.
वा वा, जमलं जमलं, मस्त जमलं, भारी. तू मामानं सांगितलं, मामानं पण तेच होतं बरं, काहीतरी घेऊन जाऊ डॅनी बाजीला खायला.
चला मित्रांनो, आज कामानिमित्त कुठे बाहेर गेलेलो आम्ही दोघे, त्यासाठी आज डॅनी आबाजीची गोष्ट ऐकायची राहिली आमची. अं, आता नेक्स्ट टाइम नक्की ऐकू. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा मित्रांनो. आणि व्हिडिओ बनवायला कहाणी, स्टोरी वगैरे सर्व म्हणजे एडिटिंग वगैरे अं, असं खूप मेहनत लागते, तर प्लीज सपोर्ट करा मित्रांनो.